मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजचे महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे सोलापूर असेल, लासलगाव असेल, पुणे असेल, नाशिक असेल, या जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ आपण बघणार आहोत. त्याच्यातील कांदा बाजारभावाची आवक व कांदा बाजारभाव कशा पद्धतीने होते. आजचे कांदा बाजारभाव सरासरी कांदा बाजारभाव सहा हजार रुपये क्विंटल, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. हे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा व नवीन व्हिडिओसाठी सगळ्यात आधी नोटिफिकेशनला ऑन करून ठेवा. त्यानंतर बघा बघूया महत्त्वाचे बाजारभाव. कांद्याचे आजचे सरासरी बाजारभाव जे आहे पस्तीस पॉईंट आठ रुपये. जे महत्त्वाचे बाजारपेठ जिथे आहे सर्वोत्तम बाजारभाव पाच हजार आठशे पंचावन्न रुपये सटाणा, तर सर्वात कमी बाजारभाव आज या नोंदवले आहे राहता या ठिकाणी. तर जे महत्त्वाचे ठिकाणी आहे अकोले असेल, अमरावती असेल पस्तीस रुपये पंचवीस रुपये, बारामती पस्तीस रुपये, चांदवड तेहतीस रुपये, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस पॉईंट पाच रुपये, देवळा सदोतीस रुपये, धुळे चौवेचाळीस रुपये, हिंगणा अडतीस रुपये, जळगाव पंचवीस रुपये, कळवण चोपन्न रुपये, कल्याण पस्तीस रुपये, कामठी पंचेचाळीस रुपये, कर्जत तीस रुपये, कोल्हापूर सत्तावीस रुपये, लासलगाव सदोतीस रुपये, लासलगाव निफाड चौतीस रुपये, लासलगाव विंचूर अडतीस रुपये, मंगळवेढा पंचेचाळीस रुपये, पिंपळगाव चाळीस रुपये, नेवासा पंचेचाळीस रुपये, पिंपळगाव चाळीस रुपये, पुणे अठ्ठेचाळीस रुपये, राहता आठ आठ रुपये, राहुरी चाळीस रुपये, संगमनेर पस्तीस रुपये, सटाणा अठ्ठेचाळीस रुपये, शेगाव पस्तीस रुपये, वापी छत्तीस रुपये, सोलापूर चौतीस रुपये, वैजापूर नऊ रुपये, येवला बत्तीस रुपये. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सरासरी बाजारभाव. त्याचबरोबर बघा आता दुसरे जे आहे ते लासलगाव सर्वात जास्त बाजारभाव आहे पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे अमरावती, सगळ्यात जास्त बाजारभाव होते चार हजार रुपये. त्यानंतर कल्याण, कल्याणचे सगळ्यात जास्त बाजारभाव होते चार हजार चारशे रुपये. त्यानंतर कर्जत, कर्जतमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला होते चार हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आज काही महत्त्वाच्या शहरातील बाजारभाव. त्याचबरोबर काही सविस्तर बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन आहे, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटतील. आज जो पहिला बाजारभाव आपण बघणार आहोत तो आहे बघा, त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे बाजारपेठ आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यातला पहिला बाजारपेठ जो आहे सातारा. सातारामध्ये एकशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर जो आहे तीन हजार सातशे रुपये, किमान दर जो या ठिकाणी आहे दोन हजार रुपये, कमाल दर या ठिकाणी आहे पाच हजार पाचशे रुपये. त्याचबरोबर सातारामध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारभावामध्ये थोडीशी तेजी आपल्याला बघायला मिळत आहे. येत्या काही दिवसात सातारामध्ये अजून बाजार वाढवण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा सोलापूर, बत्तीस हजार सातशे चौदा. येत्या चार पाच दिवसापासून सोलापूरमध्ये सर्वोच्च बाजार दर व त्याचबरोबर सर्वोच्च आवक आपल्याला बघायला मिळत आहे. सात हजार रुपयाचा दर असला तरी सर्वसाधारण जो दर आहे चौतीस पस्तीस रुपये आणि सर्वात कमी दर या ठिकाणी आहे पाचशे रुपये. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे लासलगाव विंचूर, नऊ हजार सहाशे साठ क्विंटल आवक या ठिकाणी आहे. सर्वात कमी दर जो आहे तो दोन हजार रुपये, सर्वात जास्त दर जो आहे तो चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर जो आहे अडतीसशे रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे ती आहे बघा लासलगाव लासलगावला एकोणतीस हजार चारशे पस्तीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. आवक वाढली आहे, परिणामी बाजारभाव ते घसरलेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव पाच हजार शंभर रुपये, किमान दर बाराशे आणि सर्वसाधारण दर सदोतीसशे.